नमस्कार मित्रांनो, माझं नाव रमेश आहे. ही माझीच कथा आहे. ज्यावेळेस मी शहरात होतो आणि माझी ओळख आमच्याच बाजूला राहणाऱ्या लताशी झाली होती. तसं लता म्हणायला गेलं तर आमच्याच ऑफिसमध्ये काम करायची. मात्र ती आमच्याच बिल्डिंगमध्ये राहत असूनही मला एवढी कधी बोललेली आठवतच नाही. एक दिवशी तिचं खूप महत्त्वाचं काम होतं. तिला आमच्या साहेबांनी कामावरून काढून टाकलं होतं, त्यामुळे ती खूपच टेन्शनमध्ये होती. त्यावेळेस ती म्हटली, तुझी आणि साहेबांची खूप ओळख आहे, तुम्ही चांगले मित्र आहात, तर त्यांच्याशी बोलून मला पुन्हा कामावरती घ्यायला लाव. त्यावेळेस ती म्हटली, तुला पाहिजे ती मी देते आणि तेवढं एक माझ्यासाठी कर. आणि तिने खूप मला विनंती केली. त्यावेळेस मी तिला पुन्हा काम शोधलं आणि तिला कामावर लावलं. आणि पुढे मग काय काय तिने मला दिलं आणि कसा त्या दिवशी मी तिला हॉटेलमध्ये नेऊन कसा आनंद दिला, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग कथेला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव रमेश आहे. तसं मी चांगल्या नोकरीला लागण्यासाठी मी खूप प्रयत्न केले आणि तसं माझे एवढं कोणी इकडे ओळखीचं नव्हतं. मी माझ्या दाजींसोबत इकडे आलो होतो. सुरुवातीला मी खूपच लाजूळा होतो, एवढं काही कोणाला बोलायचं नाही, दिसायला पण एवढं काही देखणं नव्हतो. मात्र मी स्वतःमध्ये खूपच बदल केला. नियमित मी व्यायाम करायचो आणि खूप सारा अभ्यास, त्यामुळे मला चांगल्या पगाराची नोकरी वगैरे लावली आणि मी हळूहळू मला इकडे ओळख झाली. स्वतःचं मी फ्लॉट वगैरे घेतला आणि चांगली तरक्की वगैरे मी करून ठेवली होती. मी जिथे राहत होतो ती माझ्या आधी दाजीसोबत मी राहायचो. मात्र आता मी स्वतःचं दुसरीकडे घर घेतलं आणि चांगल्या पगाराची नोकरी असल्यामुळे मी स्वतः माझं लाईफ अगदी आनंदी जगायचो आणि सुखी जगायचो. कशाचंच टेन्शन नव्हतं. मात्र रोज ऑफिसवरून घरी आलं का खूपच कंटाळायचा आणि स्वतःला सगळं करायचं लागायचं. तसं मी बाहेर जेवणाचा डबा लावला होता, तिकडे जेवण भेटायचं. मात्र मला पण मन आहे, मला पण वाटायचं असं कोणीतरी माझी नक्की नेहमीच मैत्रीण असायची. गावाकडे होतो त्यावेळेस मला एवढं काही आठवत नाही कोणी माझ्या जवळचं असेल. मात्र आई वडील वारल्यानंतर मी एकटाच राहिलो. त्यावेळेस माझ्या बहिणीने आणि दाजीने मला खूपच आधार दिला आणि मला इथपर्यंत येण्यासाठी त्यांचं खूपच सहकार्य लागलं. जसजसे दिवस जात होते तसतसे ती मला लग्नासाठी विचारत होते आणि लग्न कर म्हणत होते. मात्र मला पाहिजे तशी कोणी भेटली नव्हती. झालं असं, मी ऑफिसमध्ये होतो, मात्र मला आमच्याच प्लॉटमध्ये राहणारी एक व्यक्ती दिसली. तिचं नाव लता होतं हे मला नंतर समजलं होतं. दिसायला खूपच देखणी होती. ती ऑफिसला आली की मी नेहमी तिला निहाळायचो आणि पाहायचो. मात्र तिचं माझ्याकडे लक्ष नव्हतं. एकदा मी स्वतःहूनच तिला ओळख काढली की तू जिथे राहते तिथेच बाजूला मी राहतो. त्यावेळेस ती म्हटली, हो का, मी तुम्हाला कधी नाही पाहिलं. त्यावेळेस मी म्हटलं, हो, मी जास्त काही एवढं नसतो बाहेर, त्यामुळे तू मला कधीच पाहिलं नसेल. ती म्हटली, हो का. ती सतत काही ना काही टेन्शनमध्ये असायची. कधी दोन दोन तीन तीन दिवस रजा घेऊन ती घरीच बसलेली असायची आणि हे मला माहीत होतं. एक दिवशी तिचा मला फोन आला. त्यावेळेस मी नुकतंच ऑफिसवरून आलो होतो, खूपच दमलो होतो, त्यामुळे आराम करायचा होता. आणि त्यावेळेस फोन वाजला. नवीन नंबर होता म्हणून मी उचललं आणि समोरून ती बोलली, अरे रमेश, मी बोलते लता. मी म्हटलं, हो बोल ना, आज कसा काय कॉल केला? त्यावेळेस ती म्हटली, मी खूपच टेन्शनमध्ये आहे आणि मला तुझी मदत पाहिजे आहे. आपले साहेब तुझे खूपच जवळचे मित्र आहेत ना? मी म्हटलं, कोणते? त्यावेळेस तिने सांगितलं. मी म्हटलं, हो हो, ते एच आर का? त्यावेळेस ती म्हटली, हां. मी म्हटलं, अगं तो माझा खूपच जवळचा मित्र आहे, आमचं रोज बोलणं चालणं असतं. त्यावेळेस तिने म्हटले की मला तुझी मदत हवी आहे. मी म्हटलं, बोल ना, काय नक्की मी करू शकतो तुझ्यासाठी? त्यावेळेस ती म्हटले, अरे तुला तर माहीत आहे मी सारखी घरी राहते, कारण की माझ्या आईची तब्येत बरी नसते, त्यामुळे मला सतत गावाकडे जावं लागतं आणि गेले की दोन ते दिवस नेहमीच रजा घ्यावी लागते, कारण की तिच्यापाशी थांबायला माझ्याशिवाय कोणीच नाही. मी एकुलती एक आहे आणि माझी बिचारी आई खूपच म्हातारी आहे. त्याच्यातच आम्हाला कोणी पाहुणे रावळे नाहीत पाहण्यासाठी. मात्र मी तिकडे जात असल्यामुळे माझं कामाकडे लक्ष नव्हतं आणि त्यामुळेच माझं खूपच असं सुट्टी होत होती. त्यामुळे मला साहेबांनी कायमचंच घरी बसवलं आहे. आता जर हा हे काम सुटलं तर मी आईचा इलाज कसा करू आणि परत मी कसं नवीन काम शोधू? त्यावेळेस तू त्यांच्याशी बोलून घे साहेबांशी. वाटलंच तर मी तू म्हणेल ते करायला तयार आहे. वाटलंच तर पैसे वगैरे लागले तुला तर मी देईन. त्यावेळेस मी म्हटलं, नको नको. खरं मी विचार केला तिच्या बाबतीत, आपल्याला तर ती आवडते आणि जणू काही पहिल्यापासूनच माझं मन तिच्यावरच आहे. मी म्हटलं, तू नको काळजी करू आणि मी बोलेन. दुसऱ्या दिवशीच मी माझ्या मित्राशी बोललो आणि तिच्याविषयी सांगितलं. त्यावेळेस तिला खूपच कामाची गरज आहे. तिच्या आईच्या दवाखान्याचा इलाज तिच्यावरच आहे. घरात करणारं असं कमवणारं कोणी नाही. त्यावेळेस मला माझं म्हणणं त्याला पटलं आणि मग काय, तिला कामावर घेतलं. ती दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये आली आणि म्हटली, तुझे धन्यवाद कसे मानू तेच मला समजत नाही. चल आपण बाहेर काहीतरी जाऊ. त्यावेळेस मी म्हटलं, नको, तू तसा विचार करते तसा मी नाही. मला तुझ्याकडून काहीसुद्धा नको आहे. त्यावेळेस तिला खूप बरं वाटलं आणि तू चांगला आहे. तुझ्या जागी जर दुसरं कोणी असतं तर त्याने माझ्याकडून माहीत नाही काय काय अपेक्षा केली असती. तिने मला धन्यवाद मानले. मात्र तिथून पुढे रोज मला ती आवडू लागली होती. त्यावेळेस मला असं वाटू लागलं, मी हातात आलेला चान्स गमावला. मात्र तिथून पुढे तिचं वागणं बोलणं खूप बदललं होतं. कधी कधी ती माझ्या फ्लॅटवर यायची. तिने काही एखादा पदार्थ जेवणाचा केला की नक्की मला घेऊन ते जेवणाचा घास भरवण्यासाठी यायची. त्यावेळेस पण मला खूपच बरं वाटायचं आणि ते मला खूपच प्रेमानं असं बोलायची आणि सतत मला फोन करायची. कधी कधी आम्ही तास तास बोलायचो. एका आम्ही बाजूलाच राहायचो, मात्र ती सतत मला येऊन माझ्याशी गप्पा वगैरे मारायची. एक दिवशी असंच झालं. त्या दिवशी रविवार होता आणि ती आमच्या घरी आली होती. मी एकटाच होतो, काही करमत नव्हतं आणि माझं डोकं पण खूपच दुखत होतं, म्हणून मग मी आराम करत होतो. मी मोबाईल पण उचलला नाही. तर तिने दरवाजा वाजवला. मी दरवाजा उघडला आणि म्हटलं की बोल ना. त्यावेळेस ती म्हटली, काय झालं, माझ्यावर रुसलाय का? मी म्हटलं, नाही गं, का? त्यावेळेस ती आतमध्ये आली, दरवाजा लावला आणि म्हटलं की तुझा मोबाईल कुठे? मी म्हटलं, तो तिथं आहे टेबलवरती. तिने मोबाईल दाखवला आणि पाच सहा मिस कॉल तिचे येऊन गेले होते. त्यावेळेस ती म्हटली, मी किती फोन करते, तू साधा एका पण माझ्या फोनचा रिप्लाय दिला नाही किंवा मला तू फोनवर बोललासुद्धा नाही, तुला मी एवढी नकोशी झाले का? त्यावेळेस मी म्हटलं, अगं नाही, माझं डोकं खूप दुखतं आहे, त्यामुळे मी पाहिलं पण नाही. त्यावेळेस ती म्हटली, काय झालं, थांब मी डोकं तुझं दाबते. मी म्हटलं, अगं नको. त्यावेळेस ती म्हटली, गप शांत बस. मी झोपे असताना तिच्या कोमल हाताने माझं डोकं दाबलं आणि क्षणात डोकं राहिलं आणि दुखत पण नव्हतं. त्यावेळेस मला खूपच आवडलं. ती माझ्या खूप जवळ आली होती. आम्ही एकमेकांच्या डोळ्यात डोळं घालून पाहिलं. मला तिच्याविषयी जणू काही प्रेमच झालं होतं. त्यावेळेस मात्र आम्ही खूपच लाजलो. तिने मग मला घट्ट मिठी मारली आणि म्हटली की मला तू खूपच आवडतो, तुझे माझ्यावर खूप उपकार आहेत, आज मी इथे जे काय आहे तुझ्यामुळेच आहे. मी म्हटलं, अगं तसं नको विचार करू. त्यावेळेस ती म्हटली की तुला एक बोलू का? मी म्हटलं, हां बोल ना. तू मला खूप आवडतो, मला कधी कधी रात्री झोप येत नाही, मला तुझ्यावर खूप प्रेम आलं आहे आणि मला प्लीज सुख दे ना, मी ज्या सुखासाठी खूपच आसुसले आहे. मला माहीत आहे तुला पण तेच हवं आहे. मग काय, मी तिला जवळ घेतलं आणि झालो चालू. माझी करण्याची पद्धत तिला खूपच आवडली आणि ती म्हटली, खरंच रे, पहिल्या दिवशी पाहिलं त्यावेळेसच माझं खूप मन आलं होतं. मी तिला असं वेगवेगळ्या प्रकारे सुख दिलं की ती खूपच आनंदी झाली. तिथून पुढे आता आमचं भेटणं रोजचंच झालं. मी कधी कधी तिला कामावरून आलो की आधी माझ्या घरी बोलवायचो आणि मग काय इथेच जेवण वगैरे करायचो आणि रात्रभर इथेच ती थांबायची. मग रात्रभर मी तिच्यावर इतकं प्रेम करायचो की ती आनंदी व्हायची. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.